KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
पायावर पाणी टाकला, त्यावरून वाद पेटला, ब्लेड कटरने गळाच फाडला, मुरूम पोलिसात एफ आय आर फाटला. मुरूम तारीख एकोणतीस. मुरूम पोलीस स्टेशन हद्दीत दिनांक अठ्ठावीस वार गुरुवार रोजी किरकोळ कारणावरून ब्लेड कटरने गळ्यावर, पोटावर, नाकावर वार करून गंभीर जखमी केले असल्याचे फिर्यादी तौफिक इब्राहिम नदाफ, राहणार नेहरूनगर मुरूम, वय एकतीस यांच्या जबाबावरून मुरूम पोलीस ठाण्यात आरोपी मन्या उर्फ मनोज पोतदार, अंदाजित वय अठ्ठावीस, राहणार मुरूम यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की फिर्यादी तौफिक इब्राहिम नदाफ हे मुरूम येथील बसस्टँडजवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील पानटपरी गाड्यावर व्यवसाय करीत असताना नमूद आरोपीने फिर्यादीच्या पानटपरीवर येऊन फिर्यादीला सुपारी खाण्यासाठी मागून जारमधील पाणी फिर्यादीच्या पायावर फेकून विनाकारण शिवीगाळ करून फिर्यादीला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने खिशातील ब्लेड कटरने फिर्यादीच्या गळ्यावर मारून गंभीर जखमी केले. तसेच पोटावर, नाकावर मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला असल्याचे फिर्यादीच्या जबाबावरून दिनांक एकोणतीस वार शुक्रवार रोजी रात्री मुरूम पोलीस स्टेशन येथे गुर नंबर चौऱ्याऐंशी ऑब्लिक चोवीस भादवी कलम तीनशे सात, पाचशे चार, पाचशे सहानुसार गुन्हा नोंद करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पवन इंगळे करीत आहेत. फिर्यादीवर उमरगा येथील ओम मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये उपचार चालू आहेत. आरोपी मात्र अद्याप फरार आहे.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.